शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, सातबारा कोरा, सातबारा कोरा.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, सातबारा कोरा, सातबारा कोरा, सरसकट कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी, सातबारा कोरा, सरसकट कर्जमाफी, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
एकच नारा, एकच नारा, सरसकट कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी.
एकच नारा, सरसकट कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी यासाठी दुसरा टप्पा म्हणून आम्ही हे लाक्षणिक उपोषण करतोय. पहिल्यांदा तासगाव आणि कवठेमहांकाळ इथे रास्ता रोको केले. अतिवृष्टीचे पैसे या जिल्ह्याला लवकर पंचनामे करून या ठिकाणी लवकर यावेत या दृष्टीनं आम्ही तोही मुद्दा घेतला होता. आता सरसकट शेतकऱ्याची कर्जमाफी, त्याशिवाय हा पिचलेला शेतकरी उभा राहू शकत नाही आणि 4-4.25 हजार आत्महत्या या राज्यामध्ये झालेल्या आहेत. तेव्हा अशा सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मार्च पूर्वी ही सगळी सरसकट कर्जमाफी करावी ही सगळ्या सरकारला विनंती करतो.